सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट आपण या चॅनलला पाहतोय. सध्या शिक्षक भरतीचे काही महत्त्वाचे अपडेट आहे, ज्यामध्ये सर्वात पहिलं रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भामध्ये आपण बघतोय. रयत शिक्षण संस्थेची जे काही मानधन तत्वावरती किंवा ठोक मानधनावरती CHBवरती काम करणारे जे त्या ठिकाणचे शिक्षक होते, त्यांनी जे छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये याचिका त्यांनी दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेमुळं जवळपास आपले जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा DV त्या ठिकाणी अजून झालेला नाही आहे. त्यानंतर त्यांची समुपदेशन बाकी आहे, ऑर्डर तर लांबचीच गोष्ट आहे. त्यामुळं ह्या सर्व प्रक्रिया जर आपण बघितली तर आता याला किती कालावधी लागू शकतो हे आता अनिश्चित आहे, म्हणजे ते सांगता येणार नाही. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेस आपण बघितलं की बोर्डावरती तारीख आलेली नव्हती. यावेळेस ज्यावेळेस तारीख आली, सुनावणी झाली, त्यावेळेस सुनावणी झाल्यानंतर वकील जज साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही जे इंटरव्हेशन केलं ते एकामध्ये केलं आहे, प्रत्येकाचे मॅटर्स हे वेगवेगळे आहेत आणि मग तुम्ही प्रत्येकाच्या मॅटर्समध्ये त्या ठिकाणी इंटरव्हेशन करा. मग आता या पद्धतीनं जर इंटरव्हेशन करायचं तर भरपूर पिटिशन त्यामध्ये आहेत आणि प्रत्येकामध्ये इंटरव्हेशन करणं आणि ते पूर्ण पुन्हा पिटिशन लढणं, तर यामध्ये निश्चितपणे त्याला वेळ लागू शकतो. परंतु आता पुढची तारीख ही 24 दिलेली आहे. आता 24 तारखेला त्यामध्ये काय होतं किंवा कुठला निर्णय होतो आहे हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. परंतु तोपर्यंत या उमेदवारांचा DV होईल का, या उमेदवारांना ऑर्डर मिळतील का, हा प्रश्न आता सर्वात मोठा त्या ठिकाणी सर्वांना पडलेला आहे. कारण जोपर्यंत आता कोर्ट सांगणार नाही तोपर्यंत DV होणार नाही. परंतु DVबद्दल ज्यावेळेस आम्ही संबंधित रयत शिक्षण संस्थेच्या सचिवांशी, सहसचिवांना भेटलो होतो, त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या, तर त्यांनी खूप पॉझिटिव्हली आमच्यासोबत चर्चा केली होती. त्यांचं म्हणणं होतं की ज्या दिवशी सुनावणी लागेल त्याच वेळेस हे जे काही म्हणजे कोर्टामुळं जे काही उशीर होतं आहे किंवा जे स्टे आला आहे तो स्टे त्या ठिकाणी उठेल. दुसरी गोष्ट की तुमची आचारसंहितेमुळं आम्हाला DV घेता येत नाही आहे, आचारसंहिता जर नसेल तर DV घ्यायला आम्हाला अडचण नाही, असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं आपण बघितलं की निवडणूक आयोगाने आता त्या त्या जिल्ह्याची जिथे निवडणूक होती, जी निवडणूक संपल्यानंतर DV घेण्याचे आदेश म्हणजे ऑर्डर देण्याचे, त्या संबंधित भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिले आहेत. त्यामुळं साताऱ्याची 7 तारखेला परीक्षा निवडणूक झाल्यामुळं त्या ठिकाणी पुढील प्रक्रिया जे DV असणार आहे ती DV घेण्यासाठी हरकत नाही आहे. परंतु आता त्या ठिकाणची संस्था हे नेमकं काय करते, म्हणजे संस्था DV घेते का परत त्यांना पुढची तारीख सांगते किंवा ज्यावेळेस कोर्टाची तारीख येईल त्यानंतर घेऊ असं सांगते, हे पण पाहावं लागणार आहे. कारण काही उमेदवारांनी संबंधित संस्थेचे संपर्क केल्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं संस्थेचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत कोर्टाचा निर्णय होत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही, कुठली भरती प्रक्रिया ही पुढे होणार नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होणार नाही. अनेकांनी संस्थेला फोन केले तर त्यांना तेच उत्तर मिळत आहे, अनेकांनी प्रत्यक्ष जाऊन आले त्यांनाही तेच उत्तर मिळत आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस सहसचिव पॉझिटिव्हली बोलले होते, त्यामुळं पुन्हा एकदा नव्याने या ठिकाणी ते प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून ॲटलिस्ट उमेदवारांचा DV तरी होईल आणि पुढील प्रक्रिया जी असणार आहे ऑर्डरची, तर जी ज्यावेळेस कोर्टामध्ये सुनावणी होईल त्यानंतर ही पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी होऊ शकते. तर तेही आपण पाहूया की नेमकं आता 24 जूनला ही तारीख पुढे गेलेली आहे आणि 24 जूनच्या नंतरच ही पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी आता होणार आहे. त्यामुळे 24 जूनपर्यंत या उमेदवाराला तरी आता प्रत्यक्ष ऑर्डरसाठी वाटच पाहावी लागणार आहे. परंतु DVसाठी जे आहे, DVसाठी निश्चितपणे जेवढा प्रयत्न संघटनेकडनं असेल, माझ्याकडनं असेल, तेवढा निश्चित प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी त्या उमेदवारांसाठी किंवा रयतच्या आपल्या बांधवांसाठी निश्चित करू. दुसरी एक अपडेट मित्रांनो अशी आहे की TET अपात्रमध्ये असणारे उमेदवार जे TET बोगसमध्ये नाव होते त्या उमेदवारांचं व्हेरिफिकेशन प्रत्येक COने पुणे सायबरकडनं घेण्याचे सूचना दिल्या आहेत, त्यांनाही पाठवलेलं आहे. तर त्यावेळेस अनेक उमेदवारांचं म्हणणं आहे की संबंधित जिल्हा SPकडनं आम्ही त्या ठिकाणी हे आणलं आहे, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र घेऊन आले, परंतु आता त्यांना पुणे सायबरचंही हवं आहे. तर पुणे सायबरला काही उमेदवार त्या ठिकाणी गेले होते, तर त्यांना सांगितलं आहे की संबंधित उमेदवारांवरती कुठलेच गुन्हे दाखल नाही आहेत आणि कुठलेच गुन्हे दाखल नसल्याकारणाने त्या ठिकाणी आम्ही त्यांना जे काही व्हेरिफिकेशन करून देतो आहे तर एवढंच देतो की या उमेदवारांचं नाव या TET प्रकरणामध्ये एवढे मार्क होते, एवढे त्यांचे वाढले होते आणि यांच्यावरती गुन्हा कुठलाही दाखल नाही आहे, अशा पद्धतीने आमच्याकडनं त्यांना उत्तरं जात आहे असं तिथल्या जे सायबरचे PI आहेत त्यांनी त्या उमेदवाराला, संबंधित उमेदवाराला सांगितलेलं आहे. ज्यावेळेस त्यांना विचारलं की त्यांनी हेही सांगितलं की आम्हाला पत्र आलं की या उमेदवारांवरती गुन्हे दाखल करा, परंतु गुन्हे दाखल करण्यासाठी आमच्याकडे कुठलेच पुरावे न सापडल्यामुळं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करता येणार नाहीत किंवा गुन्हे आम्हाला कसे दाखल करायचे हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं. म्हणजे संबंधित उमेदवारांचे जे काही पुरावे आहेत ते पुरावे त्यांना सापडलेले नाही आहेत, फक्त त्याच्यामध्ये जे काही नावं आहेत ते नावं त्यांच्याकडे जी लिस्ट आहे ती नावांची लिस्टवरून त्यांना ते ब्लॅकलिस्टेड केलेलं आहे. म्हणजे TETचे जे काही पुढच्या परीक्षाही देता येणार नाही आणि त्या मार्कामुळं ती परीक्षा त्यांना अपात्र ठरवलेली आहे. परंतु CTETमधून जे आलेले आहेत किंवा B.Ed असेल आणि जे 9, 10 किंवा 11, 12 लागले असतील तर त्या उमेदवारांना क्लॅरिफिकेशन त्या ठिकाणी पुणे सायबरकडनं दिल्या जाते. त्यामुळं अनेक उमेदवाराला हा प्रश्न पडला आहे की आता परत आमचं म्हणजे जॉईन झाल्यानंतर जवळपास 136 काहीतरी शिक्षक ते लागलेले आहेत. पण लागायच्या आधी ज्यावेळेस अनेक उमेदवार हे सांगायचे की ती 7,000 उमेदवार आहेत, 7,000 मुलांनी परीक्षा दिली, 4-5 हजार मुलं लागतील, परंतु प्रत्यक्षात ते 136 जवळपास काही उमेदवार त्या ठिकाणी लागले. त्यामध्ये B.Ed असणारे उमेदवारसुद्धा आहेत, म्हणजे B.Edवर सुद्धा काही लागलेले आहेत. तर मित्रांनो, एका उमेदवारांना तर CTETमध्ये खाडातोड करून त्या ठिकाणी काही डुप्लिकेट तिथं सापडलेलं आहे की तो खाडातोड करून मार्क वाढवले, ही फार गंभीर बाब आहे. तर अशा पद्धतीची जर तुमच्याकडे काही डिटेल्स किंवा काही माहिती वाटली तर निश्चितपणे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट्समध्ये सांगू शकता किंवा माझ्या नंबरवरती तुम्ही मला पाठवू शकता. पुढील काही अपडेट असेल तर लवकरच भेटूया. धन्यवाद.